तोही लुक मला तितकाच आवडला होता आणि हाही लुक मला तितकाच आवडला आणि जे मला आवडतं ते माझ्या बायकोला आवडतं. अ, खरं तर मी आता सुप्रियाताईसोबत अ, पहिल्यांदा काम करतोय अ, मालिके या मालिकेच्या निमित्ताने आणि मग ती पण चिडते, मी पण चिडतो, मग आमची भांडणं होतात, मग कधी अ, ती ऐकून घेते, कधी मी ऐकून घेतो. सो ह्या गोष्टी होतच राहणार आहेत.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. saadhi maanasa या मालिकेच्या सेटवर आहे आणि डॅशिंग सत्या माझ्यासोबत आहे. कसा आहेस?
मी एकदम मस्त, तुम्ही कसे आहात?
अगदी मजेत आहे.
एकदम.
बरं, आता मीराचा स- मेहंदी सोहळा आहे, तू पण आहेस तिथे मदतीला, तर एकंदरीतच मेहंदी सोहळ्याबद्दल काय सांगशील? भावाचं लग्न आहे.
अ, लग्न आहे भावाचं, पण हा जो काही कार्यक्रम आता आमच्या घरात येऊन अ, ठेपलेला आहे, तर त्याच्यामध्ये माझी लुडबुड ही सतत आजूबाजूला ह्या कार्यक्रमामध्ये असणारच आहे आणि ती तुम्ही एपिसोडमध्ये बघालच. आणि त्याच्यामध्ये काही छोट्या मोठ्या गोष्टी घडणार आहेत की ज्या अ, सत्याकडून अपेक्षित आहेत की हा इथे थोडासा बिंदास किंवा रांगडेपणा त्याचा दिसून येतो त्या सिक्वेन्स वाईज किंवा त्या त्या प्रसंगांमध्ये. पण एकंदरीत आता जो काही मेहंदी सोहळा असतो, म्हणजे एक लगबग चालू असते, लग्न घर म्हणलं की फार अ, वेगळ्या प्रमाणात अ, त्या गोष्टी होतात, कारण सगळे नातेवाईक इकडून तिकडून, जे नॉर्मल आपण समजा चार माणसं एका घरात असू तर ज्यावेळी असे कार्यक्रम असतात त्यावेळी आपसूक तिथे दहा माणसं येतात, त्याच्यामुळे ती लगबग जास्त वाढते. आणि याच्यामध्ये आणखीन काय काय ड्रामा घडतो हा तुम्ही आमच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये बघालच आणि नक्कीच तुम्ही तो एन्जॉय कराल.
पण मला आणि प्रेक्षकांना असं वाटतं की मीरा आणि पंकजचं लग्न नाही होणार आहे, तर तिसरा व्यक्ती म्हणजे सत्याची तिथे एंट्री होणार आहे, त्याबद्दल काय सांगशील?
नाही, ॲक्च्युली म्हणजे अ, खरं तर मला सुद्धा हे माहीत नाहीये, <laughs> हा माझ्यासाठी सरप्राईज एलिमेंट आहे. इवन तुम्हालाही तो असेल, म्हणजे आता हळूहळू गोष्ट उलगडत जशी जाते तुम्हाला त्याचा अंदाज येतच असेल की नक्की आता गोष्टीमध्ये पुढे काय होणार आहे. म्हणजे जसं तू म्हणलीस की इथे पंकजचं लग्न नाही होणार आहे, तर ते खरं आहे, कारण एन मोमेंटला असा एक ड्रामा घडतो, त्याच्यामध्ये पंकज तिथून नाहीसा होतो आणि मग तिथे पुढे काय होणार आता, म्हणजे मांडवात एका मुलीचं लग्न आता होता होता थांबलंय, तर यावेळी आता काय करावं तिने, तर तिथे सत्या म्हणून त्याची एक भूमिका तो अ, मांडतो आणि तो तिथे उभा राहतो आणि पुढे ती गोष्ट जाते. सो
बरं, मीरा आणि सत्याच्या ऑफस्क्रीन बॉन्ड बद्दल काय सांगशील? तुमचा बॉन्ड कसा आहे?
ऑफस्क्रीन बॉन्ड आमचा तसा कमाल आहे, म्हणजे काय म्हणतात अजून तितके आमचे सीन्स वेगळ्या लेवलवरती आले नाहीत. म्हणजे आत्ता जी आमची अ, नोकझोक चालू आहे, एकमेकांशी भांडण चालू आहे, सो आमचं ऑफस्क्रीन सुद्धा तसं चालू असतं, अधूनमधून भांडण चालू असतं, एकमेकांना उचकवणं चालू असतं, एकमेकांना खेचणं चालू असतो. सो आमची मज्जा मज-, मजा मस्ती जी काय चालू आहे तर ती चालूच आहे, म्हणजे जशी सी, अ, सीनमध्ये दिसते तशी ऑफस्क्रीन सुद्धा चालूच आहे.
म्हणजे अगदी तसेच तुम्ही आहात. पण आता मेहंदी सोहळा आहे, तुझंही नुकतंच लग्न झालेलं आहे, मेहंदी सोहळा तुझा आठवतोय तुला?
हां. हो. अ, खरं तर मेहंदी सोहळा मी मागे, अ, एक शूट करत होतो, अ, आधीच्या मालिकेचं, त्याच्या गडबडीमध्ये सगळं झालं होतं ते गोष्ट, सो फार कमी होतं आणि मी हाताला बरोबर असे पाच बोटं असतात ना ते असे लावतात, तेवढीच मेहंदी काढली होती, म्हणजे माझ्या खऱ्या आयुष्यातल्या लग्नाच्या निमित्ताने. पण आता यावेळी आता बघू काय घडतंय. मा- या मालिकेत पुन्हा एकदा मेहंदी सोहळा आलेला आहे, तर मी आता तिथे काय करतोय हे तुम्ही पण बघा आणि मला पण आता ते अ, करायला मज्जा येईल.
बरं, या आधीसारखाच लुक तुझा आत्ताही आहे, तर बायकोला हा लुक किती आवडतो?
अ, बायकोला ऑफकोर्स हा लुक आवडतोय, म्हणजे माझ्या खऱ्या आयुष्यातल्या बायकोला तिला हा लुक आवडतोच आहे.
भविष्यात
कारण मागच्या वेळी अ, ज्या मालिकेमध्ये मी काम करत होतो, म्हणजे सहकुटुंब सहपरिवार ही आपली सगळ्यांची लाडकी मालिका होती, त्यामध्ये मी पशाची भूमिका करत होतो. लुक हाच असा नाही, थोडासा वेगळा होता, थोडासा एक अ, वेगळ्या पद्धत, हा साधा होता.
साधा.
इथे तो आणखीन त्याच प्रकारातला पण थोडंसं वेगळं व्हर्जन दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तोही लुक मला तितकाच आवडला होता आणि हाही लुक मला तितकाच आवडला. आणि जे मला आवडतं ते माझ्या बायकोला आवडतं, त्याच्यामुळे तिचं असं काय म्हणतात बंधन असतं की हे असं काय केलं, तसं काय केलं, तू छान दिसतोयस, तुला आवडतंय, ओके, मलाही आवडलं.
बरं, सुप्रियाताई आई आहे तुझ्या आणि सुप्रियाताईंसोबत काम करणं किंवा आत्ता सीनमध्ये त्यांच्याशी वाईट वागणं, जशा त्या वागतायत तसा तू रिस्पॉन्स देतोय, त्याबद्दल काय सांगशील?
हो. हो. अ, खरं तर मी आता सुप्रियाताईसोबत अ, पहिल्यांदा काम करतोय अ, मालिके या मालिकेच्या निमित्ताने. पण याआधी अ, आता होऊ दे धिंगाणा यासारख्या शोमध्ये आमची भेट झाली होती, आमचं बोलणं झालं होतं. पण त्यावेळी असे प्रसंग आले नव्हते की आता तुमच्याशी भांडायचं किंवा त्यांना माझ्याशी भांडायचं आहे. सो या मालिकेच्या म्हणजे साधी माणसं या मालिकेच्या निमित्ताने तसे सीन्स लिहून येतात आणि आम्ही आता ते करतोय. पण ताईसोबत भांडताना म्हणजे खरंच असं होतं की अरे अ, या व्यक्तीसोबत भांडायचं आहे का आपल्याला, पण ते डायलॉग्स असे असल्यामुळे आम्हाला ते करावे लागतात. पण मज्जा येते, कारण सीन तो शेवटी आम्हाला अ, शेवट करावाच लागतो त्याचा, जे अ, लेखकाने लिहून दिलेलं आम्हाला त्या प्रकारे वागावंच लागतं, किती मनात नसलं तरी. आणि मग ती पण चिडते, मी पण चिडतो, मग आमची भांडणं होतात. मग कधी अ, ती ऐकून घेते, कधी मी ऐकून घेतो. सो ह्या गोष्टी होतच राहणार आहेत आणि मजाही तेवढीच येते.
सत्याची ही नोकझोक आम्हाला तसेच प्रेक्षकांना सगळ्यांनाच आवडते. बरं, जाता जाता मेहंदी सोहळ्याबद्दल काय सांगशील?
अ, मेहंदी सोहळा तुम्ही बघायला अजिबात विसरू नका, कारण मेहंदी सोहळाच असं नाही, पूर्ण जो काही अ, लग्न सोहळा आता आमच्या गायकवाड कुटुंबामध्ये अ, होणार आहे तो पूर्ण बघा, कारण त्याच्यामध्ये एक वेगळा ड्रामा आता होणार आहे आणि तिथूनच saadhi maanasa या मालिकेला एक नवं वळण मिळणार आहे. त्यामुळे हा जो काही अ, ड्रामा असेल लग्नाचा तो नक्की बघा, फक्त आपल्या स्टार प्रवाहावरती संध्याकाळी सात वाजता.
Thank you so much.
Thank you so much. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.